Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
गावठी दारु तयार करणाऱ्या 7 हातभट्टीवर छापा. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले आहेत. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्याकरवी माहिती काढून कारवाई करण्याचे काम चालू असताना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली की कनेरेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील साईनगर कंजारभाट वसाहतीमध्ये पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. मिळालेल्या माहितीप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार तसेच गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार यांच्या पथकाने शुक्रवार 24 मे रोजी पहाटे साईनगर कंजारभाट वसाहत कनेरवाडी या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर एकूण 7 ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्टी नष्ट केल्या. सदर परिसरात 7 ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरता वापरण्यात असणारे 5600 लिटरचे कच्चे रसायन, 200 लिटर पक्के रसायन, 20 लिटर गावठी हातभट्टीची दारू व इतर साहित्य असा एकूण 1,86,280 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नष्ट केला. सदरबाबत आरोपी नामे संदीप दीपक घारुंगे, राहणार साईनगर कंजारभाट वसाहत कनेरेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर व इतर 6 महिला असे एकूण 7 जणांविरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार महिला सहाय्यक फौजदार श्रीमती शहनाज कनवाडे, संजय पडवळ, संजय हुबे, संतोष पाटील, अमित सर्जे, निवृत्ती माळी, सोमराज पाटील, शिवानंद मठपती तसेच गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार प्रकाश भवारी, नितीन सावंत, संदीप कुंभार, हाऊसिंग पाटील यांनी केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.